नमस्कार शेतकरी मित्रांनो, ही लागण आहे तीस जानेवारीची आहे लागण ही. तेरा तीन एस एन के तेरा तीन चौऱ्याहत्तर ही व्हरायटी आहे. हे पहा, एक दोन दोन तीन दोन तीन कांड्या झालेल्या आहेत तयार. हे पहा, एक दोन तीन, एक दोन तीन. तीस जानेवारीची लागण आहे ही, रोप लागण आहे. एस एन के तेरा तीन चौऱ्याहत्तर ही व्हरायटी आहे. तुम्हाला कशी काय वाटते पहा, अतिशय चांगली व्हरायटी आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला शेतीमध्ये सक्सेस व्हायचं असेल तर सर्व गोष्टींकडे बारकाईनं लक्ष देणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं आपण रासायनिक खते घालतो शेतीमध्ये देतो, त्या पद्धतीनं सेंद्रिय खतांचं सुद्धा तितकंच महत्त्व आहे. तुम्हाला शेणखत जर टाकायचं असेल तर एकरी चार ते पाच ट्रॉली शेणखत टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर पाला पेटवा पेटवता कामा नाही, कारण पाल्याचंच जवळजवळ तीन ते चार ट्रॉली शेणखत तयार होतं तुमच्या शेतामध्ये. आणि सगळीकडं विस्कट विस्कटायची काही गरज नाही, सगळीकडे एक समान सारा पाला पडलेला असतो. त्यामुळं पाल्याचं नियोजन व्यवस्थित करा, शेणखत टाका चार ते पाच ट्रॉली. त्यानंतर खोल चांगली नांगरट करून घ्या. पूर्वनियोजन करायचं अस करतेवेळी आडवी उभी नांगरट करून घ्या. त्यानंतर रोटावेटर मारून सरी काढून तुम्ही लागणीसाठी चांगली तयारी करू शकताय. तुम्हाला लक्ष चांगलं गाठायचं असेल तर तसं तुम्ही नियोजन करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे शेतकरी मित्रांनो. आता तुम्ही मागचे व्हिडिओ माझे पहा, मी इथून मी व्हिडिओ केलेले आहेत. आपले हे घर दिसते, त्या व्हिडिओमध्ये पहा किती छोटा होता ऊस मागच्या पंधरा दिवसापूर्वी आणि आत्ता पहा तुम्ही पंधरा दिवसानंतर किती छान ग्रोथ आहे, किती छान रिझल्ट आहेत. शेतकरी मित्रांनो, माझे व्हिडिओंना लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद. शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपल्या लागणीला चोवीस चोवीस झिरो आठवड्याला दहा किलो चालू आहे.
त्यानंतर युरिया, सॉरी मराठीमध्ये लिहितो, युरियासुद्धा आठवड्याला दहा किलो चालू आहे. चोवीस चोवीस झिरो आणि युरिया एकत्रित आम्ही सोडतो आहे. त्यानंतर म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजेच एम ओ पी आठवड्याला पाच किलो सोडतो आहे आणि एम ओ पीचा मित्र मॅग्नेशियम सल्फेट सल्फेट आठवड्याला तीन किलो चालू आहे. हे मॅग्नेशियम सल्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश हे मित्र आहेत. या दोघांना तुम्ही मिक्स करून सोडलात तर अतिशय चांगले रिझल्ट आहेत. ऊसाचं वजन वाढीसाठी आणि ऊसाच्या पक्वतेसाठी अतिशय चांगले या दोन्हींचे रिझल्ट आहेत. हे दोन्ही पोटॅशियम शोनाईडमध्ये ह्या दोन्हींचंच कॉम्बिनेशन आहे मित्रांनो. त्यामुळं तुम्ही वापरताना चोवीस चोवीस झिरो प्लस युरिया हे आज वापरलं तर एक दिवस गॅप करा, त्यानंतर म्युरेट ऑफ पोटॅश आणि मॅग्नेशियम सल्फेट सोडा. त्यानंतर सेपरेट दिवशी कॅल्शियम नायट्रेट, मराठीमध्ये लिहितो तुमच्यासाठी, कॅल्शियम नायट्रेट महिन्यातून तीन किलो चालू आहे आता, पंधरा दिवसातून, हे सेपरेट सोडायचं आहे कॅल्शियम नायट्रेट. त्यानंतर चिलेटेड मायक्रोन्युट्रियंट्स एक किलो चालू आहे पंधरा दिवसातून. ड्रीपमधून आम्ही ही खतं सोडत आहोत. चोवीस चोवीस झिरो प्लस युरिया दहा दहा किलो, म्युरेट ऑफ पोटॅश पाच किलो, मॅग्नेशियम सल्फेट तीन किलो, कॅल्शियम नायट्रेट तीन किलो, चिलेटेड मायक्रोन्युट्रियंट्स एक किलो देत आहे. चिलेटेड मायक्रोन्युट्रियंट्ससुद्धा सेपरेट देत आहे, कॅल्शियम नायट्रेट सेपरेट देत आहे सेपरेट दिवशी, मॅग्नेशियम सल्फेट आणि म्युरेट ऑफ पोटॅश एकत्रित मिक्स करून आणि चोवीस चोवीस झिरो प्लस युरिया एकत्रित करून आम्ही एक याच्यासोबत शेतकरी मित्रांनो फॉस्फरिक ॲसिड फॉस्फरिक ॲसिड एक एकरासाठी दोन किलो सोडलेलं आहे. त्याचंही रिझल्ट चांगले आहेत शेतकरी मित्रांनो. फॉस्फरसची सगळ्यात चांगली उपलब्धता फॉस्फरिक ॲसिड देतं आणि त्याचं आमचं ड्रीप जे आहे ते जुनं झालेलं आहे, ते चॉकअप झालेलं आहे, ते क्लीन होण्यासाठी आम्ही सोडलेलं आहे, पण त्याचे रिझल्ट ऊसावर अतिशय चांगले झाले आपल्याला मिळालेले आहे. शेतकरी मित्रांनो, माझ्या व्हिडिओंना आणि जी माहिती सांगतोय त्या माहितीला लाईक करा, शेअर करा मित्रांनो. माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.